C Marathi, चर्चाही होणारच.
तारदाळ तालुका हातकणंगले येथील शहापूर ते तारदाळ रोडवर लहान पूल बांधण्यात आला. पूल तयार झाल्यानंतर त्याला जोडणारा तारदाळकडील रस्ता हा लगत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या वैयक्तिक शेतीतून जातो. त्यामुळे पुलाची रुंदी 10 मीटर असताना देखील प्रत्यक्षात 6 मीटरच पूल वापरात येतोय. वस्तुस्थितीची पाहणी करून जर पूल बांधला असता तर सध्याची परिस्थिती निर्माण झाली नसती. पूल बांधून तयार झाल्यापासून आजपर्यंत रहदारीसाठी पूर्ण पूल वापरता येत नाही. या पुलाची पूर्ण जबाबदारी असलेले उपअभियंता SS Patil, सार्वजनिक बांधकाम विभाग हातकणंगले व कनिष्ठ अभियंता गुरव यांनी काम करत असताना वस्तुस्थितीकडे अक्षम्य असं दुर्लक्ष केल्याची जनभावना झाली आहे. तर येत्या 7 दिवसात प्रत्यक्ष पाहणी करून या कामात हलगर्जीपणा केलेल्या अधिकारी यांच्यावर जबाबदारी निश्चित करून त्यांच्याकडून या कामासाठी खर्चिक पडलेली रक्कम वसूल करण्यात यावी. ज्या शेतकरी बांधवांची जमीन रस्त्यासाठी आवश्यक आहे त्या शेतकऱ्यास त्याचा मोबदला तात्काळ देऊन रस्ता पूर्ण करून घ्यावा. या निवेदनाची दखल घेऊन तात्काळ अंमलबजावणी व्हावी, अन्यथा मनसे स्टाईलनं आंदोलन करावं लागेल असा इशारा मनसेच्या वतीनं देण्यात आला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हातकणंगले तालुका उपप्रमुख प्रमोद परीट, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र निकम, जिल्हा सचिव प्रदीप पाटील, संदीप माने आदी पदाधिकारी उपस्थित होते.